गुड मॉर्निंग सगळ्यांना. क्वीन ऑफ the house या चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते आहे. आज आहे रविवार, त्यामुळे उठायला थोडा लेटच झाला आहे आणि कालपासून कंटिन्यू पाऊस सुरू होता, त्याच्यामुळे लाडूच्या कामाला पण बायका थोड्या लेटच आलेल्या आहे. सकाळीच उठल्या उठल्या मी माझी थायरॉईडची गोळी घेते, गुळणा करून घेते, अनाशी पोटी घ्यावी लागते ती सकाळी सकाळी, त्याच्यामुळे एक गोळी मी खाऊनच घेते आणि फ्रीजवरच ठेवते तो डबा. गोळी घेतल्यानंतर मी ब्रश वगैरे करून घेते आणि एक साईडला लगेच चहा पण ठेवून देते. बायका आलेल्या आहे आज, रोजच्याप्रमाणे सगळ्या बायका आलेल्या नाही आहे, कारण पाऊस पण कंटिन्यू सुरू आहे, तर 3 बायका आलेल्या नाही आहे आज, फक्त 4च बायका आलेल्या आहे. त्याच्यामुळे मी चहा वगैरे ठेवून देते आणि मला त्यांनी मदतीला बोलवलं आहे. साखर पण संपली होती, मग त्यांना सांगितलं की पटकन साखर घेऊन या आणि मग त्यांनी 1 किलो साखर आणली का आणि ते तिकडे पाक वगैरे बनवेपर्यंत मी इकडे चहाची तयारी करून घेते. आणि मला आता हे नाश्ता वगैरे, नाश्ता तर आमचा रोजचा नसतो, चहाबरोबरच काहीतरी खाऊन घेतो आम्ही, चहा बिस्किट किंवा आपलं बेकरी प्रोडक्ट्स म्हणजे खारी बटर वगैरे हे खाऊन घेतो. आणि क्वचित कधीतरी आमचा हप्त्यातून 2 वेळेस नाश्ता होतो. डायरेक्ट 1:30-2 वाजता जेवणच असतं आमचं, 1:30पर्यंत जेवायला बसतोच आम्ही म्हणजे. आणि नाश्ता नसला की आणि चहा, मग चहामध्ये मला तर वेलची आणि हिरवी वेलची आणि आलं खूप लागतं. वेलची कमी पण आलं जास्त लागतं, आल्याचा चहा मला लागतोच. आणि चहा ठेवून देते तोपर्यंत मी बाकीचं आवरून घेते. तिकडे ते पण पाक वगैरे बनवत आहे, बाकीचे बायका पण त्यांचं काम सुरू आहे, झाडू वगैरे मारणं वगैरे हे सगळं. आणि चहा झाला की मग मी पण त्यांना चहा देते. त्यांनी मला आज बोलवले, 3 बायका नाही आहे म्हटल्यावर मग मदतीला जावंच लागेल. आणि त्याच्यानंतर पाऊस अजूनही कंटिन्यू सुरू आहे, त्याच्यामुळे काय करावं काय नाही, खूप असा कंटाळा पण आला आहे. एक तर त्यात रविवार पण आहे, निमिष पण नाही आहे. निमिष पण मम्मीकडे गेलेला आहे, शनिवारचा तो तिकडेच पळतो मम्मीकडे. मग आज आम्ही दोघंच होतो, तर मग हे म्हणे की आपण दुपारी बाहेरच जाऊ. तर मी त्यांना बोलले की 2 दिवसापासून कंटिन्यू पाऊस आहे, तर गंगेला पूर पण आला असेल, तर आज आपण जाऊ पूर बघायला, काम झालं की. तर ते म्हणे ठीक आहे चालेल, बघू आपण काय काय नाही, मग तसंच बाहेर पण जेवण करू. म्हटलं ठीक आहे, पण मग बघू आता काय होतं पुढे, जसं कामावर डिपेंड आहे की किती वाजता काम संपतं. 1:30-2पर्यंत काम झालं की मग त्याच्यानंतर आम्ही आवरून जाऊच. मग आता मी चहा उकळला आहे, आता तो चहा मी कारखान्यामध्ये देऊन येईल. त्यांना 4च बायका चहा घेतात, त्याच्यामुळे 4च कप आहेत त्यांच्यासाठी. मग त्यांना मी चहा देते. ते झालं की मग आम्ही दोघं चहा घेऊन टाकतो.
2 दिवसापासून एवढा पाऊस आहे ना की खूप म्हणजे खूप गारवा वाढलेला आहे आणि बाहेर जायची इच्छाच होत नाही आहे की गिजगिज झाली आहे बाहेर. आणि तरी आता बघू कधी पाऊस थांबतो आणि त्यानंतर मग आजचा प्लॅन तर आहे की पूर बघायला जायचं आहे आणि तिकडे त्याच साईडला माल पण द्यायचा आहे यांना, तर मग तो माल पण देऊ आणि तसंच पुढे पूर पण बघून घेऊ. आता मी चहा तर कारखान्यात देऊन आले बायकांना. आता इकडे आमच्या दोघांसाठी चहा ओतून घेते आणि नाश्त्याला बसते आणि नाश्ता झाला की लगेच मग मदतीला जाईल. आता ते आले चहा घ्यायला, आता आम्ही चहा घेतो. ही ट्रॉली तर तुम्हाला माहितीच आहे, ड्रॉवर, त्याच्यामध्ये मी आता चहा काय बिस्किट, खारी, टोस्ट वगैरे हे ठेवते एक एक कप्प्यामध्ये. बाकीच्या कप्प्यांमध्ये जसं सामान आपलं राहील तसं एक एक सामान ठेवते. आता इथे आम्ही नाश्त्याला बसलो. आता नाश्ता झाला की मग लाडूच्या कामाला बसतो आणि त्याच्यानंतर पुढची व्हिडिओ मी दाखवतो. सगळं आवरल्यानंतर आम्ही 4-4:30ला पूर बघायला दोघं निघालो होतो. हे बघा, पंचवटीमध्ये आल्यानंतर एवढा पूर आलेला आहे, पूर्ण मंदिर त्यात बुडाले. हे बघा, खूप पाणी सोडलं आहे धरणाचं. हे आजूबाजूला काही लोकांचे दुकानं असतात, जे गाडे वगैरे किंवा भाजीपालेवाले, आणि गर्दी पूर बघण्यासाठी खूप म्हणजे खूप गर्दी झालेली आहे. ट्राफिक पण एवढं जाम झालेलं आहे पुढे जाऊन खूप. हे बघा,
गाडगे महाराज पुलाच्या इकडनं लेफ्ट टर्न घेतला, थोडं पुढे येऊन समोर काळाराम मंदिर.
हे समोरचं.
हां, नाग चौकाच्या पुढे आलो आपण. हे काळाराम मंदिर.
हां,
बाजूचं द्वार, हा मुख्य द्वार नाही, बाजू हा नाग चौक आहे.
अच्छा,
हे बघ काळाराम मंदिर,
हे मुख्य द्वार.
हा इकडं बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला होता इथे काळाराम मंदिर.
2 मिनिट. इकडे काय आहे?
सीता गुफा.
सीता गुफा.
हा हे बघ सीता गुफा
ही ना
समोर दिसते का? समोर सीता गुफा दाखवलेली.
हा, ते नावाचं.
त्या आतमध्ये गुफा आहे छोटी, त्याला नाव दिलेलं आहे सीता गुफा.
हा, हम्म.
कळलं?
इथं सीता हरण झालेलं आहे असं दाखवलं गेलेलं आहे.
इथे सीतेला हरण इथून केलं होतं का?
हरण हा रावणाने हरण केलं होतं इथं दाखवलं.
ओके, रावणाने इथून हरण केलं होतं. अच्छा,
आणि हे पंच जुनी पर्ण झालेलं आहे.
okay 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 okay. 5 वडाचे झाड आहे म्हणून
1, 2, 3, 4, 5.
1 2 3, ते मागचं 4 कुठे मागे, हे 5.
नाही नाही, हे 5.
ओके, म्हणून काय म्हणतात याला?
पंचवटी.
पंचवटी. ओके,
5.
समोर जायचं आहे ना?
हा, हे शनी चौक
शनी चौक. ओके.
पुरातन.
आता इकडे शनी चौकामध्ये आमचं एक रिटेल काउंटर आहे, तर तिथे माल द्यायला आलेलो आहोत आता. तर त्यांना माल देऊ आणि मग पुढे पूर बघायला जाणार आहोत. ते कारण एवढं ओझं घेऊन तर फिरता आलं नसतं, म्हणून आधी माल देऊन मग आम्ही पुढे पूर बघणार आहोत. निमिष मम्मीकडेच आहे, त्याला बोलले होते पण तो काही येत नाही आहे. तो बोलला नको नको न, मग बघू म्हटलं काय काय नाही, जमलं तर मग त्याला परत घेऊन येऊ थोड्या वेळाने आणि त्यालाही पूर दाखवून देऊ. म्हणून मग आधी आम्ही आता शनी चौकात आलोच होतो पंचवटीत, तर म्हटलं चला पूर पण बघून घेऊ. इथे आम्ही 5 डझनाचे लाडू, मोठा लाडू दिलेला आहे. हां, कुठे?
इकडं आता इकडनं गेलो तर हे लागेल, हा आपलं कपालेश्वर.
इकडे काय? कपालेश्वर. ओके. आणि इकडचा कोणता एरिया आहे तो या साईडला?
काळाराम मंदिर.
अच्छा, इथून आलो आपण?
हा, मागची साईड आपण पुढून आलो.
नाही ना. ओके, हां, ही मागची साईड.
हे ही आतली साईड, ती बाहेरची साईड. याच पट्ट्याला काळाराम मंदिर. इथं गोरेराम मंदिर, हा काळाराम मंदिर, हा गोराराम मंदिर. हा बा इथं गोरा, हा, तो काळाराम मंदिर होता, हे गोराराम मंदिर.
तर हे गोराराम मंदिर.
हा,
ओके.
हे समोर रामकुंड.
अच्छा, हे रामकुंड बंद केलंय वाटतं रस्ता.
बंद रस्ता बंद झालेला, पाणी तेवढं आलेलं आहे.
ओ my God, किती पाणी आलंय.
रामकुंड आहे, रामकुंडाची बॅक साईड आहे. या बाजूला आपला कपालेश्वर आहे.
पाताळेश्वर मंदिर.
इकडून ये.
हो. किती पाणी हक्क बुडालेले बघ, बुडालेले. हे या बाजू समोर बघ, रामकुंड सर्व बुडालेले.
हो
हे कपालेश्वरचं मंदिर.
हो, तो 2 दिवसाच्या पावसात एवढं.
हा हे बघ ना, कपालेश्वरचं.
हे कपालेश्वर.
त्यामुळे ही एंट्री आहे ना समोर वरती
ओके,
तिकडनं
म्हणजे हा पूर्ण रस्ता आहे कपालेश्वरकडे जायचा पण मग ओके, हे समोर रामकुंड.
एक कपालेश्वरचाच. हा समोर रामकुंड आहे. समोर रामकुंड.
कुठे गेलं माझं हे समोर रामकुंड.
कपालेश्वर रामकुंड उत्पन्न पाणी.
हे सर्व बुडालेलं आहे समोरचं.
हो
हे बघ, गोदावरी हॉटेल वगैरे तर बुडालेलं.
हो ना. ओ my God, ते तर पूर्ण अर्धच गेलं.
तर बघ दिसतंय का काउंटर वगैरे पाणी?
हा ना, पूर्ण काउंटर हे बघा.
हा
हा ने नुकसान आहे हो, पण
बंद कर.
पांडे मिठाईवाला आहे.
चला आता त्या बाजू. इथं
हा रामरथ,
हनुमान रथ आहे, श्री राम रथ.
हनुमान ना? हा तेच आहे ना.
पाणीचा लोटा बघ किती आहे. समोरच आहे पाणी, पूर्ण रामकुंड पाण्यात आहे या बाजूला. इथे लोक असतात पूर्ण. हे सर्व हॉटेल बिटेल इकडे सर्व पाण्यामध्ये गेलेले. या साईडला हॉटेल आहे, हे सर्व मध्ये पाणी आहे. आपण त्या बाजूने जाऊ आता. हा परिसर इकडनं व्हिडिओ काढला होता तर तेवढाच आला होता, त्याचा पुढचा भाग.
हा बापरे, पूर बघण्यासाठी एवढी गर्दी झाली आहे.
हो, हे विक्टोरिया नाही नाही विक्टोरिया ब्रिज आहे.
आता आपण कसं बघणार मग एवढ्या गर्दीत? अरे यार,
लोकांनी जागा पार करून दिली. चला
ओ my God. आजूबाजूचं पण.
हवा समोरून आपण रामकुंड आहे. रामकुंडाच्या इकडनं आता दाखवलं होतं.
हा हा, नीट जरा.
हवा
किती भयानक आहे, बाप रे.
आपण हा विक्टोरिया ब्रिज आपण जे घेतोय ते विक्टोरिया ब्रिज,
म्हणजे आपण ज्या ब्रिजवर उभं आहे तो Victoria
Victoria Victoria bridge. हा पूर्ण गंगेचा परिसर आहे पंचवटी. हा समोर रामकुंड, समोर मग हा तिथं एक हनुमान आहे.
हे ना,
हा एक हनुमान आहे, तो पूर्ण बुडालेला आहे.
तो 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 ते दाखवा मोठा.
हा पूर्ण बुडालेला आहे.
नाही, ते तेवढंच आहे.
समोर हा पूर्ण मारुती बुडालेला आहे, म्हणजे पूर्ण पूर आहे माझ्या बोटाच्या एकदम टोकाला.
हा. हा.
हे ज्ञानेश्वर मंदिर दोन फ्लोअर बुडालेले. सरळ तुमचं मंदिर आहे ज्ञानेश्वरांचं.
ते.
हा, हे कपालेश्वर आहे. आपण इकडे गेलो होतो, त्याचा मागचा भाग, हा पुढचा भाग.
हा, आपण मागे होतो ना आता.
हा मागे होतो समोर.
हे आजूबाजूची घर दाखवा.
हा पूर्ण हा गाडगे महाराज.
थोडे कमी करा, म्हणजे दिसेल व्यवस्थित.
आता आपण सेंटरला, पूर्ण पुराच्या पाण्याच्या सेंटरला.
आजूबाजूचे घर वगैरे.
हा मेन पात्र आहे, हे मेन पात्र आहे
हे दाखवा ना. खाली दाखवा ना, खाली हे बघा ना, हे दाखवलं
दाखवलं.
पूर्ण.
बघा समोर समोर बघ, पूर्ण भिंतीला लागलेलं आहे पाणी, पूर्ण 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 भिंतीला पाणी लागलेलं आहे.
हो ना.
मारुती पूर्ण पूर्ण मारुती बुडालेला. बघ, ती सांड्यावरची देवी आहे समोर.
हा.
मला का तिला सांड्यावरची देवी म्हणतात. नारू शंकराचं मंदिर, नारू शंकराचं मंदिर पुरातन काळ आहे, काळा काळा एकदम काळा काळा मंदिर आहे ते पण आहे. रामशेती पूल पूर्ण बुडालेला, गाडगे महाराज दिसतोय. रामशेती पूल पूर्ण बुडालेला.
पूर बघून झाल्यानंतर आम्ही तिथून निघायचं ठरवलं आणि म्हटलं चला आता मेन बाजारातून जाऊ की वातावरण कसं आहे काय आहे बघू.
किती मोठे व्हा तुम्ही, याचं वैशिष्ट्य आहे
हे
चांदीचा
चांदीच बाजार,
चांदीचा गणपती आहे नाशिकचा.
गणपती ना?
रविवार कारंजा RK.
आणि त्याच्यानंतर आम्ही आता RKवरून मेन रोडला निघालो आहे. हा बाजारपेठ आहे.
हा मेन रोड, नाशिकचा मेन रोड. आता इकडे काय माहिती का, दिवाळीची खरेदी मेन रोडवर आल्याशिवाय होत नाही.
काय?
तुम्ही नाशिकच्या कुठल्याही कोपऱ्याला राहा, तुम्ही किती मोठ्या मॉलमध्ये जा, किती मोठ्या याच्यामध्ये जा, पण या रस्त्यावर आल्याशिवाय तुमची पूर्णपणे होतच नाही.
हा. खरेदी होतच नाही. बरोबर.
छोट्या मोठ्या पूजा पाठाच्या गोष्टी लागून तर सर्वात जबरदस्त कपडे, चपला बुटापासून लहान पोरांचे सर्व कपडे, खेळणी, काय नाही इकडे सर्व सर्व गोष्टी भेटेल, सर्व गोष्टी, सर्व डिमांड. लहान मुलांचे सॉक्स, स्वेटर पण समोर जुनी महानगरपालिका,
महानगरपालिका.
जुनी नाशिकची
नाशिकची जुनी महानगरपालिका.
महानगरपालिका दाखव गे, इंग्रजां काळाच्या अगोदरची.
बापरे.
मागून घ्यावी लागेल एक व्हिडिओ पूर्ण येईल तेव्हा.
इकडे 9 दिवसाची देवी बसवतात आणि त्यानंतर इकडे ह्या मैदानात, मैदान नाही आहे, बाजार आहे, पण तिथे टिपऱ्या खेळल्या जातात, स्पर्धा असती आणि इथे छान प्रकारची सगळ्यात मोठे टिपऱ्या खेळल्या जातात.
सायंतारा खायचा का? हा
खाऊ ना.
इकडे साक्षी गणेश, साक्षी गणेश हा सायंतारा. हा सायंतारा नाशिकचा प्रसिद्ध सायंतारा. दाखव बोल.
दाखवते ना.
हा नाशिकचा खूप जुना सायंतारा साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी, उपवासाचेच सगळे पदार्थ मिळतात इथे. आणि खूप म्हणजे खूप गर्दी असती, 12ही महिने खूप गर्दी असती इथे. पण आज 2 दिवसापासून पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे एवढी पण गर्दी आज दिसत नाही, नाहीतर उभं राहायला किंवा गाडी लावायला जागासुद्धा नसती. ही पहिली ब्रांच आहे, अजून भरपूर त्यांनी ब्रांचेस टाकलेले आहे. आता यांनी आणले आहे 2 प्लेट साबुदाणा वडा.
आला नाशिकचा सायंतारा वडा. गरम. हा. गरम आहे खूप.
गरम आहे ना?
खूप छान आहे.
पडत्या पावसामध्ये, पडत्या पावसामध्ये गरम गरम.
पावसाळ्यात तर नक्कीच येऊन गरमागरम साबुदाणा वडा खायला पाहिजे, तो पण सायंताराचा.
आमचं खाऊन झाल्यानंतर असं ठरलं की उजेड आहे तोपर्यंत निमिषला मम्मीकडून घेऊन येऊ आणि त्यालाही पूर दाखवायला घेऊन जाऊ. त्याच्यामुळे आम्ही लगेच निमिषला घ्यायला गेलो आणि तिकडून त्याला घेतलं आणि परत त्याच रस्त्याने त्याला पूर दाखवायला निघालो. तोपर्यंत थोडासा अंधार पडत आला होता. हे बघा संध्याकाळचं वातावरण.
काय कुठे?
गाडी आम्ही थोडीशी लांबच लावली, कारण आता संध्याकाळी खूप गर्दी आणि ट्रॅफिक झालं आहे, दिसत आहे ना. आता आम्ही इथून रोड क्रॉस करून आलो आहे. त्याच्यानंतर त्यांनी निमिषला पुढे केलं आणि आम्ही असं सोबत पूर बघायला परत त्याच विक्टोरिया ब्रिजवर आलो आहे. निमिष खूप घाबरतो आहे बघायला.
बाय किती
उभा राहा ना इथे कोपऱ्यावरच, फक्त खाली बघ मग.
हनुमान बुडाले.
पप्पांनी धरलंय ना निमिष.
मी तुला धरलेलं आहे ना.
ते डरपोक आहे निमिष. एवढं काय घाबरायचंय, पप्पा धरताय ना. थांबा. निमिष, कसा आहे पूर? नाशिकचा पूर. हा.
आता घरी निघालो आहे. 6:30 7 वाजले आहे आता. आता घरी निघतोय आम्ही आणि घरी जाऊन स्वयंपाक पण बनवायचा आहे. असा होता आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.